नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत आहे. आज भव्य दिव्य भुरकवडी येथे ओपन बैलगाड्या शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे. या मैदानासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील नंदी या मैदानासाठी धावण्यात आलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीला पाहिला होता सर्वांचा लाडका बैलगाडी क्षेत्रातला आपण देव मानला जातो तो म्हणजे सर्वांचा दशम हिंद केसरी बकासूर. बकासूरचा पैरा जाणून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण या मैदानामध्ये कोणकोणते नंदी धावण्यास आले आहेत हे आपण सुरुवातीला पाहून घ्या. त्यामध्ये सचिन शेठ चव्हाण एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल या मैदानामध्ये धावण्यासाठी आलेला आहे. दुसरं पाहायला गेलं तर ज्याला आपण छत्रपती संभाजीनगर याला एक्सप्रेस समजला जातो तो म्हणजे लखन. लखनसुद्धा या मैदानासाठी धावण्यात आलेला आहे. दुसरं पाहायला गेलं तर अनुजा अ, नितीन आबा शेवाळे यांचा जो पाखरे आहे, पाखऱ्यासोबत या पाखऱ्या पण या मैदानासोबत अ, मैदानात धावण्यासाठी आलेला आहे. तर या मैदानामध्ये पाखऱ्याचा पैरा असणार तो म्हणजे दहेगावकरांचा जो पाखरे, पाखऱ्या पाखऱ्याची जोडी या मैदानासाठी धावण्यात येणार आहे. दुसरं पाहायला गेलं तर अ, जो घाणंदकरांचा कटरे घाणंदकरांचा बब्या आहे, बब्यासुद्धा या मैदानात धावण्यासाठी आलेला आहे. दुसरं पाहिलं तर आपल्या सर्वांचा दशम हिंद केसरी बकासूर. बकासूरचा पैरा असणारा तो म्हणजे जे दहा पंढरीनाथ फडके तुषार घोरपडे यांचा जो दहा दहा पक्ष आहे त्या दहा दहा पक्षासोबत पण अ, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरीचा पैरा असणार आहे. मित्रांनो, दशम हिंद केसरी बकासूर दहा दहा पक्ष या मैदानाच्या अगोदरसुद्धा कित्येक वेळा पळलेले आणि प्रथम क्रमांकाची मानकरसुद्धा झालेले आहे. मित्रांनो, या मैदानातसुद्धा ही गाडी कशी पळेल, काय वाटेल, तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आणि हा ही अपडेट आवडली असेल आपल्या यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करा.